नगर परिषदेसाठी मतदान हे दोन डिसेंबर रोजी पार पडलं, परंतु तीन डिसेंबर रोजी मतदान मतमोजणी होणार होती. त्यानंतर न्यायालयाचा निकाल आला आणि त्या संदर्भाने एक घोषणा झाली आणि ती होती ती म्हणजे एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्याच्या आधी एक न्यायालयाचा निकाल आला होता. जे निवडणूक लढवू इच्छित होते ते उमेदवार न्यायालयात गेले होते आणि त्यांना वेळ पुरेसा वेळ मिळाला नसल्याने काही प्रभागातील काही नगरपरिषद असतील किंवा काही नगरपालिका असतील त्यांच्या निवडणुका ह्या पुढे ढकलण्यात आल्या होत्या. मोहोळच्या दोन प्रभागातील दोन जागांचं देखील वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे आणि त्यानंतर एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. जी तारीख निवडणूक आयोगाने घोषित केली होती तीन डिसेंबर रोजीची मतमोजणीची, ती लांबणीवर गेल्याने मोहोळ नगर परिषदेसाठी जे मतदान झालं होतं, जे मतदान यंत्र होती ती सध्या मोहोळ येथील जे धान्य गोडाऊन आहे या ठिकाणी स्ट्रॉंग रूमला ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी कडेकोट असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी सोलापूर ग्रामीणच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सी सी टी व्ही देखील या ठिकाणी तैनात आहेत. त्याचबरोबर जे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी देखील या ठिकाणी राबता पहारा या ठिकाणी आपल्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर देताना दिसत आहेत. या ज्या निवडणुका वीस डिसेंबर रोजी होणार आहेत, मतदान होणार आहे, त्यानंतर इथे एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होईल आणि त्यानंतर नगर परिषद असतील, नगरपालिका यांचे जे निकाल आहेत ते बाहेर येणार आहेत. परंतु आता ज्या दोन प्रभागातील ज्या दोन जागांच्यासाठी इलेक्शन होणार आहे ते वीस डिसेंबर रोजी हो होत असल्याने काही उमेदवार, काही राजकीय नेते या प्रभागात निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत, प्रचाराला लागलेले आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी वीस डिसेंबर रोजी मतदान झाल्यानंतर एकवीस डिसेंबर रोजी येथील जी स्ट्रॉंग रूम आहे या ठिकाणी उघडली जाईल आणि निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार या ठिकाणी मतमोजणी होईल आणि त्यानंतर सर्वत्र निकाल घोषित होतील. परंतु आत्ता सध्या जे दोन डिसेंबर रोजी मतदान झालेलं आहे यामध्ये या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात जवळपास एक सतरा, मला वाटतं अठरा उमेदवारांचं भवितव्य या ठिकाणी बंद झालेलं आहे आणि नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांचं देखील भविष्य या मतदान केंद्रात मतदान यंत्रात बंद बंदिस्त झालेलं आहे. ते एकवीस डिसेंबर रोजी उघडणार आहे. तुर्तास या ठिकाणी सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या वतीने मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बीसीएस न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.